रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण बघतो आहोत महंत स्वामी परमेश्वर यतीजी महाराज या ज्या ठिकाणी आहेत ते ठिकाण म्हणजेच महेश्वर घाट अहिल्याबाई होळकर या ठिकाणी त्यांनी एक राजवाडा त्या ठिकाणी बांधलेला आहे नर्मदेच्या काठावरती. अहिल्याबाईंनी आपल्या पतीच्या निधनानंतर एक म समाजसेवा म्हणून, जनकल्याण समाजसेवा म्हणून त्यांनी काही कार्य केलेलं आहे. त्या कार्याची या ठिकाणी एक झलक आपल्याला बघायला भेटते आहे. त्यांना मिळालेल्या करातून त्यांनी त्याच्यानंतर नव्वद टक्के धने दान केल्याचं आपल्याला आढळून येतं आणि संपूर्ण भारत देशामध्ये त्यांनी वेगवेगळ्या रूपाने आपलं कार्य अजरामर केलेलं आहे. राजदरबारात न्याय देत असताना देखील त्या शिवपिंडीवर हात ठेवून न्याय द्यायच्या. या महेश्वर घाटावर त्यांनी सव्वा लाख शिवलिंग रोज बनवून त्याची पूजा के केलेली आहे आणि ते नंतर विसर्जित केलेले आहेत. आजही त्यांच्या पश्चात अकरा हजार शिवलिंगाची पूजा या ठिकाणी केली जाते. शिवपुत्री मा नर्मदा यापेक्षा दुसरी श्रेष्ठ नदी या जगामध्ये नाही आहे. गंगामया आहे, पण गंगामयाची उत्पत्ती मानवाचं कल्याण करण्याकरता आहे. या नदीचं वैशिष्ट्य असं आहे, गंगामयामध्ये जर डुबकी लावली तर पापातून मुक्ती होते आणि नर्मदा नदीमध्ये जर डुबकी लावली तर श्रापामधून मुक्ती होते. आणि पापापेक्षा मोठा काय असतो तर श्राप असतो. असं हे वरदान या नदीला मिळालेलं आहे. आणि नर्मदा नदीची जी उत्पत्ती आहे देवतांकरता झालेली आहे. नर्मदा नाव कसं पडलं याचं एक आख्यायिका आपण बघूया. तर नर्मदा नदीचं एक वैशिष्ट्य असं आहे की इतर नदीला परिक्रमा केली जात नाही, पण नर्मदा नदीला परिक्रमा केली जाते. या नदीतील दगडसुद्धा एक भगवान शंकराचं स्वरूप मानलेलं आहे. एकदा ऋषी ऋषींनी देवतांना शाप दिला. देवतांना शाप दिल्याच्या नंतर देवलोक ब्रह्मदेवाकडे गेले उपाय विचारायला. ब्रह्मदेव काही सांगू शकले नाही. मग देवलोक नारायणाकडे गेले. नारायणाने देखील काही उपाय सांगितला नाही. मग देवलोक भगवान शंकराकडे गेले. शंकराने ऐकलं आणि आपल्या जटेतून घामाचे थेंब जमिनीवर टाकले. त्यामधून एक कन्या निर्माण झाली आणि त्या कन्येच्या चरणाने जलधारा प्रवाहित होऊन नदी वाहू लागली आणि मग देवतांनी त्या नदीमध्ये स्नान केलं. त्याची त्यांची श्रापामधून मुक्ती झाली आणि मग देवता त्या नदीचं नाव देवता ठेवतात नरमाता. नरमाता ठेवलं कारण शंकरापासून त्या मातेची उत्पत्ती झाली. शंकर हे नर आहेत आणि त्यांच्यापासून ती उत्पत्ती कन्या उत्पन्न झाली, तिला माता म्हणून नरमाता असं म्हणता म्हणता नर्मदा असं लोक बोलू लागले.
या नदीमध्ये प्रभू रामचंद्राने देखील नर्मदा नदीमध्ये स्नान केलं आहे, हनुमंताने देखील नदीमध्ये स्नान केलं आहे. अशी ही पावन पवित्र नदी म्हणजे नर्मदा. तिची परिक्रमा म्हणजे पाप आणि श्राप दोन्हीमधून मुक्ती होऊन पुण्य संपादन करण्याचं एक उत्तम साधन या कलियुगात आपल्याला मिळालं आहे. त्याचा आनंद आपण घेतला पाहिजे. या ठिकाणी स्वामी परमेश्वर यतीजी महाराज हे या सर्व ठिकाणचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. आपणही आपल्या आयुष्यात त्या तो आनंद घेण्याचा प्रयत्न करावा. तोपर्यंत हा संपूर्ण माहितीचा दृश्याचा व्हिडिओ आपण इतरांपर्यंत पोहोचू शकता, तर तो आपण पोहोचावा आणि चांगल्या कामासाठी थोडाफार हातभार करावा अशी अपेक्षा करूया. आणि आपण आज या ठिकाणी महेश्वर घाट बघितलेला आहे. या ठिकाणी आपण थांबूया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.